नमस्कार. बऱ्याच शेतकऱ्यांनी AgriStack फार्मर IDसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्यांना रजिस्ट्रेशन सक्सेसफुली झालेल्याचा एक मेसेज आलेला आहे आणि त्या मेसेजमध्ये त्यांचा रेफरन्स ID दिलेला आहे. आता ह्या शेतकऱ्यांना जर त्यांचं स्टेटस चेक करायचं असेल, म्हणजे फार्मर ID तयार झालेला आहे किंवा नाही हे चेक करायचं असेल तर ते कसं करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ही वेबसाईट आहे mhfr.agristack.gov.in. या वेबसाईटवर गेल्यानंतर इथं चेक एनरॉलमेंट स्टेटस हा ऑप्शन आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हे दोन ऑप्शन इथं दिसतील, एक तर एनरॉलमेंट ID आणि दुसरा आधार कार्ड नंबर. सोपी पद्धत आहे, प्रत्येकाकडे आधार कार्ड नंबर असतो, तर तो आधार कार्ड नंबर म्हणजे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी इथे त्यांचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे किंवा एनरॉलमेंट ID म्हणजेच रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो मेसेज आलेला आहे त्या मेसेजमध्ये जो ID आहे तो इथे टाकायचा आहे. तो ID इथे टाकल्यानंतर इथे चेकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला एक अशा पद्धतीचं पेज ओपन होतं. याच्यामध्ये इथं तुम्हाला आधार कार्ड नंबर येईल. त्याच्यानंतर इथं स्टेटस आपल्याला चेक करता येईल. या ठिकाणी स्टेटस पेंडिंग आहे. जर अप्रूव्ह झाला असेल तर अप्रूव्ड असेल आणि रिजेक्ट झालं असेल तर इथं लास्टचा जो ऑप्शन आहे अप्रुव्हल रिमार्क आणि रिजेक्शन रिझन, त्या ठिकाणी कशामुळं रिजेक्ट झालं त्याचं कारण दिलेलं असेल. तर अशा पद्धतीने आपण ह्या वेबसाईटवर जाऊन आपलं स्टेटस चेक करू शकता.